कधीच नाही चुकणार तुमचे favourite TV shows ZEE5 सोबत, तेही एकदम फ्री.
दादा उठ उठ, थोडंसं खाऊन घे. नाही काय नाही, मला माहितीये तुला भूक अजिबात सहन होत नाही. प्लीज थोडंसं जेव ना.
अगं मगाशी संतोष त्याला बोल बोल बोलला, त्याला अनाथ म्हणाला.
आयुष्यभर आईबाबांनी या व्यंकीला पोसलं आणि आता तू हिला पोस, म्हणजे आपलं घर नाही धर्मशाळा आहे, धर्मशाळा.
हे असं काही ऐकल्यानंतर त्याला जेवायची इच्छा कशी राहील सांग बरं.
मगाशी संतोष दादा जे तुला बोलला ते तुझ्या लक्षात आहे, आणि आता मी बोलतेय ते कोणीही काहीही म्हटलं तरी मी तुला नेहमी सांगते ना, तू माझा मोठा दादा आहेस, हो की नाही? माझा खास व्यंकी दादा.
कळलं ना तुझी बहीण तुला काय म्हणाली ते? आता तरी बरं वाटलं ना? काय व्यंकी, देवानं दिलेलं तोंड फार कमी लोकांना वापरता येतं. या घरातले काही लोक म्हणजे उचलली जीभ लावली टाळायला, पण कुणी काही बोललं तरी तू या घरातला मोठा मुलगा आहेस आणि माझा मोठा नातू आहेस.
व्यंकी दादा आता मोठा आ कर. हम्म हम्म.
Bhavana पण ना असं असं वागते जसं काय तिनेच त्या मुलीला जन्म दिला. अरे घरात काय आधीच कटकटी कमी आहेत, ही अजून एक कटकट घेऊन आली.
हो, एका लहान मुलीबद्दल बोलताय याचं तरी भान ठेवा जरा. बिचारी मुलगी, ती काय आपल्याकडेच राहणार आहे का? तिच्या घरचे येतील आणि 2 दिवसात घेऊन जातील तिला. तुम्ही पण ना, भावनाबद्दल काय घडलंय ते पाहताय ना? मग अशा वेळी आपण तिच्याशी कसं वागलं पाहिजे एवढंही कळत नाही तुम्हाला?
हनी, हनी ऐक तर.
काय रे, तुला फक्त माझ्यासमोरच चुरूचुरू बोलता येतं का? बाहेर का नाही बोललास Bhavana ताईला की जरा फ्युचरचा विचार कर म्हणून? एकतर पत्रिकेमुळे लग्न ठरत नव्हतं, आता ठरलं तर तो मुलगा गेला आणि आता तर ती त्या छोट्या मुलीला घरात घेऊन आलीये.
अनुली, अगं भावनाताई संतोष दादाचं काही ऐकत नाही, माझं काय ऐकणार आहे?
ग्रेट, म्हणजे आता ती तिची मनमानी करणार. एकतर त्या आधी कोणाशी फ्री बोलत नाही, त्यामुळे तिच्या मनात काय चालू आहे हे कोणाला काही कळतच नाही.
एनिवेज, मला काय करायचंय? तुम्हाला काय गोंधळ घालायचा आहे ना तो तुम्ही घाला.
ताई, तुझ्याच बाबतीत असं का घडावं? तू लग्नाला तयार नसताना आम्ही सगळ्यांनी तुला भरीस पाडलं आणि लग्न करायला तयार केलं. आईबाबांनीही खूप स्वप्न पाहिली होती ग, आणि एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं.
नशीब कोणाला बदलता येतं का जानू? तुला माझ्यासाठी इतकं वाईट वाटतंय, पण माझ्यापेक्षा जास्त भोगावं लागतंय ते आनंदींना. आधी त्यांची आई गेली, मग बाबा, आजी. यांना असं वाटत असेल की कायम सगळे आपल्याला सोडून जातात. आपली माणसं ही आपलीच असतात, कधी त्यांना पटणारच नाही.
ताई, श्रीकांत जिजूंना जर वेळेवर हॉस्पिटलला नेलं असतं ना तर त्यांचा जीव वाचला असता ग. त्याच्यामुळे हा ऍक्सिडेंट झालाय ना. मला माहीतही नाहीये एकाच वेळेस किती जणांचे आयुष्य उद्ध्वस्त केली त्याने. त्याला ना लवकरात लवकर पोलिसांनी पकडायला हवं आणि आत टाकायला हवं. आज त्याच्यामुळे आपण जे काही भोगतोय.
देवा, ज्याने कोणी हा ऍक्सिडेंट केलाय त्याला शिक्षा व्हायलाच हवी.
आला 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 आला.
काय झालं?
आनंदी, हा काका आहे ना, खूप छान आहे. तुझ्या बरोबर खेळणार तो. अगं तो बघ.
काय चाललंय हे? किती दिवस चालणार आहे अजून?
काय झालं?
आई, म्हणजे काय घडतंय? हा, या मुलीला घेऊन जायला कोणी येणार आहे का नाही? का आपल्यालाच पोसायचंय तिला आयुष्यभर? आणि भावनाचंही लग्न ठरायचंय ना अजून.
संतोष, अरे जरा हळू.
दादा चिल. अरे तिची आत्या आणि काका येईल ना तिला घ्यायला, तो नको टेन्शन घेऊ.
एवढूसं लेकरू इथे राहिल्याने कितीसा फरक पडणार आहे. थोडा भात शिल्लक लावावा लागेल एवढंच ना. आणि तसंही ती जितकी जास्त दिवस इथे राहील ना तेवढं बरंच आहे तिच्यासाठी. भावनानी काहीतरी विचार केलाच असणार आहे, ती ठरवेल ना काय करायचं ते. बरं, भावना येते, आपण विषय बदलूया.
ये बाळा. Bhavana, अगं खाईल नाही पोहे? भरवशील तिला?
ताई, तू नाश्ता करून घे, मी आनंदीला भरवते.
नाही, नको जान. आनंदी माझ्यासाठी इथे राहत आहेत. माझी जबाबदारी म्हणून मी त्यांना इथे घेऊन आली आहे, तेव्हा मीच भरवते.
Bhavana, अगं काय चाललंय हे? अख्खं आयुष्य तू असंच काढणार आहेस का? हा, पुढे तुला मुलं बघायला येतील, मग लग्न झाल्यावर या मुलीला सासरी घेऊन जाणार आहेस का तू? थोडे दिवस आली ठीक आहे, तुला बरं वाटतंय, तिला बरं वाटतंय, ठीक आहे, पण त्यानंतर तुला तिला तिच्या घरी सोडून यावंच लागेल ना.
संतोष.
ZEE5 app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.